हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पुन्हा एकदा तुमचं आणि माझा लाडका सेगमेंट घेऊन आली आहे, फोटोमागची गोष्ट. आणि येस, फार गोड फोटोसारखी गोड गोड मुलगी माझ्याबरोबर आहे, मृणाल आहे माझ्याबरोबर. हॅलो, कशी आहेस?
हॅलो, हॅलो. मस्त मजेत. तू कशी आहेस?
मी मस्त. आणि मृणाल, खूप एक्सायटेड मी हे सेगमेंट तुझ्याबरोबर करायला.
मी पण. <chuckles> मला पहिल्यांदाच कळलं हे असं काही आहे.
<laughs>
मला पहिला <chuckles>
पहिला फोटो दिसलाय. सो मृणालचे काही जुने फोटो आहेत माझ्याकडे, तर ते फोटो कधी क्लिक केले होते, त्याच्यामागे काय घडलं असेल ती गोष्ट मला सांगायची.
येस.
रेडी? पहिला फोटो बघितला असला म्हणून काय झालं, बाकीचे अजून आहेत माझ्याकडे. <laughs> ओके, पहिला फोटो आहे.
अच्छा. हा माझा फोटो आहे. हा माझा बालवाडीतला फोटो आहे.
हां.
ही जी तेव्हा आम्ही म्हणायचो याला रसना हेअरकट. सो हे माझे केस असे पुढे होते आणि ती मुलगी मी आहे.
हां.
आणि बालवाडीचा मला वाटतं, ए तुला कसं माहीत?
जोशी मॅडम.
ह्या माझ्या, आम्ही जोशीबाई म्हणायचो आणि त्या आजही माझ्याशी बोलतात.
हां. ओ.
हो, आणि मी त्यांना खूप त्रास दिला आहे. सो ह्या निमित्ताने मी त्यांना सॉरी म्हणते. <chuckles> कारण की खूप मी त्यांना खूप त्रास दिला आहे, चावलं वगैरे आहे आणि मी दिवसभर त्यांच्याचकडे असायचे.
काय? परत परत रिपीट कर.
जाऊ दे.
चावलंस त्यांना?
हो, कारण की आई सोडून जायची आणि मला ते आवडायचं नाही ना, आणि मग मी त्यांच्याचकडे जेवायचे कारण ते अगदी घराजवळ होतं.
हां. ओके.
सो ही त्यांची मुलगी आहे राणी, ती माझी मैत्रीण आहे.
हां. हां.
आणि आम्ही स्वीटी, ही स्वीटी आहे, ही राणी आहे, ह्या माझ्या आजही मैत्रिणी आहेत. आणि आम्ही त्यांच्याकडेच पडीक असायचो, जेवायचो वगैरे, खेळायचो असं.
किती छान. किती छान, किती छान. वाव. आणि हे कोण आहे बरं?
ही माझी मुलगी आहे नुर्वी.
हां.
माझी एकुलती एक लाडाची, कोडाची आणि भयंकर त्रास देणारी बंड मुलगी आहे.
<chuckles> मला आता पण बंड म्हणल्यापेक्षा हे आधीचा जो फोटो होता तेव्हा तू जे काही सांगितलंस ते, हां, नाही नाही, किंवा तू कशी होतीस, कसं आहे, तसंच झाली आहे नुर्वी थोडी?
<chuckles> हेअर हां. खूप खूप.
<chuckles> आईवर गेली?
ती माझ्यापेक्षा 50 पावलं पुढे आहे.
अच्छा.
आणि हा जो फोटो आहे तो थोडा कट झाला, पण तिच्या हातात एक गॉगल आहे आणि तिला रात्रीचे आता वाजले असतील 12:30, तिला तो गॉगल लावायचा आहे आणि तिचं म्हणणं, तू माझा फोटो काढ, आणि ती तोपर्यंत काढत राहायचा जोपर्यंत तिच्या मनासारखा तो आलेला नाहीये.
हां. हं. तू काढ. ओके.
सो हा फोटो काढलाय आम्ही तिचा, ज्यातही ती हल्लीच आहे असं असं करत.
<chuckles> किती गोड.
<laughs>
ओके, पुढचा फोटो आहे.
ओके, हा माझा सगळ्यात आवडता फोटो आहे.
हं.
हा माझा भाऊ आहे जो माझ्यावर कधीच फोटो काढत नसतो आणि त्याचे आणि माझे फार तर 3 फोटो आहेत जास्तीत जास्त.
हां. अच्छा.
त्यातला हा फोटो आहे की खूप वर्षांनी मी त्याला भेटले, मी इथे नव्हते आणि मी त्याला जेव्हा भेटले तेव्हा आम्ही हा फोटो काढलाय.
हं.
नाशिकला सुला वाईन्सला आम्ही गेलो होतो फिरायला, तेव्हा फायनली तो माझ्या बाजूला बसला आणि एक फोटो मी काढला.
हां. कोणी काढला
<chuckles> हा फोटो मला वाटतं माझ्या बाबांनी काढला असेल. हां.
अरे वा, किती गोड, मस्त आलाय पण हा फोटो पण छान आलेला आहे. अच्छा, आता हे काय आहे?
अरे बापरे!
<laughs>
प्लीज हा फोटो का तू दाखवतेस लोकांना?
ही कोण आहे?
ही मीच आहे आणि तेव्हा मी फार काही करत नसावे.
भाग्यश्री आहे ना हे?
भाग्यश्री आहे माझ्यासोबत आणि तिची काहीच ओळख नव्हती आणि रँडम एका कुठल्यातरी ॲडसाठी आम्ही भेटलो होतो आणि तो फोटो काढलाय.
अच्छा.
प्लीजच तो फोटो फारच म्हणजे भाग्यश्री तर अप्रतिमच आहे,
<laughs> मृणालने सगळे हातात घेतलंय माईक म्हणून.
पण असा एक फोटो आहे. <chuckles> माईक म्हणून मला ते दिलंय त्यांनी <laughs> की तू हे कर आणि मी ते केलंय.
दिले ना. हा, केलंय.
<laughs> असं आहे.
ओके, पुढचा फोटो आहे.
हा माझा आणखी एक आवडता फोटो आहे. हा मी, शमा आणि शशांक आमचा हे मन बावरेच्या वेळचा हा फोटो आहे. आणि आम्ही तो असाच आमचे तुला माहिती आहे ना, फोटो काढण्याच्या बाबतीत मी सगळ्यात मागे आहे.
हो.
म्हणजे मला कोणी ओढलं तरी मी ठरवते मूड काय आहे माझा, नको. <laughs> तर तो हा एक असा फोटो आहे. लकीली आम्ही इव्हेंटला कुठेतरी गेलो होतो आणि शर्मिष्ठाच ऑफकोर्स की ए, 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 एक फोटो काढू आणि मी म्हटलं बरं. आणि मग तो हा एक फोटो आहे आमचा. कारण माझे असे कोणाच बरोबर फार फोटोच नाही आहेत ना.
फोटो नाहीये. मला असं वाटतं की तू म्हणालीस हा तुझा आवडता फोटो आहे. मला वाटतं हे जे काय आहेत ना माणसं, ही सगळ्यांची आवडती माणसं आहेत.
हां. माझी आणि खरंच हो, आणि ती खरंच तेवढी जेन्युइन माणसं आहेत.
प्रेक्षकांच्याही तेवढीच आवडती आहे.
मला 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 आत्तापर्यंतच्या सगळ्या सीरियल्समध्ये फार कमी माणसं अशी आहेत जी मला वाटतं की माझ्या मनाच्या जवळची आहेत. त्यातली ती दोघं आहेत.
ही ओके, तर पुढचा फोटो आहे चित्रकला.
अगेन मी आणि माझी चित्रकला हे सगळे कोविडचे उद्योग आहेत.
<laughs>
<chuckles> कारण की लोकं घरी असताना एकतर स्वयंपाक शिकली आणि मी माझी चित्रकला शेवटी की काहीतरी करूया, घरात करायला काहीच नाही आहे. सो मी ती एक आजी काढली आहे आणि याचेही फोटोग्राफर माझे बाबा आहेत बिचारे आणि येस.
आजी काढली. पण हे मृणालचं फ्युचर आहे, कारण ते तेवढे गोड आहे ती आजी.
हो, हो. हो, असं काही नाही म्हणजे की
<laughs> कारण ती तेवढं गोड दिसतेय म्हणून विचारलं मी तुला हे.
मला नाही, मला मला काहीच प्रॉब्लेम नाहीये.
<laughs>
पण हो, अगदीच मला आजच मी सकाळी कोणाला तरी म्हणत होते, की नीटनेटकं असावं म्हातारपणातही बायकांनी, की त्या कशा एक आजी असतात ना, अशा गोड तुकतुकीत आणि छोटासा अंबाडा, एक फूल लावलेलं असतं, केसात माळलेलं असतं आणि सो मला असं छान राहायला आवडेल.
हां, हां, हां. आवड.
हां.
ओके, पुढचा फोटो मला वाटतं फार खास असेल.
हा फोटो खास आहे याचं कारण असं की हा जो पाठीमागे जो फोटो आहे याच्या आलेला आहे, फोटोत जो फोटो आहे <laughs> मागे, तर तो ॲक्चुअली महाराष्ट्र टाइम्सला तेव्हा पूर्ण पेजभर ती ॲड आली होती आणि मी महाराष्ट्र टाइम्सला जॉब करत होते आणि पहिल्यांदा जेव्हा मला आमचे जे सर होते नाशिकचे, तेव्हाचे सचिन अहिरराव म्हणून त्यांनी मला फोन केला की मृणाल, तू जिथे काम करतेस तिथे तुझा फोटो आला आहे पेपरवर आणि तो तू बघ.
<laughs> हां. हं, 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 हं. ओ,
आणि मला खरंच खूप छान वाटलं.
मालिकेच्या आधी काम करायचे?
हो, हो, हो.
हां.
सो तो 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 फोटो खास आहे माझ्यासाठी.
आणि मालिका आहे ना, कारण पहिली मालिका आणि प्रेम प्रेक्षकांचं.
अगदीच. Yes, yes. आणि मी जी काही आहे ती फक्त म्हणजे अगदीच सगळेच कलाकार सांगतात, पण प्रेक्षकांनी ज्या पद्धतीने मला उचलून धरलंय असं कोणीच करू शकलं नसतं. ही माझी आई आहे आणि ही मी आहे. <chuckles> आणि हा मला माझ्या बाबांना बेसिकली फोटोग्राफीची आवड होती.
<chuckles> हा फोटो कधीचा आहे आठवतंय?
सो आत्ता मी 2-3 वेळा सांगितलं सर हां.
की बाबा.
सो हे अगेन बाबांनी आमच्याकडे इतके फोटोज आहेत, इतके फोटोज आहेत की खूप अल्बम्स आहेत घरात.
हां. हं.
आणि जेव्हाही आम्हाला आठवण येते किंवा आम्ही जेव्हाही नॉस्टॅल्जिक होतो, आम्ही सगळेजण फोटो बघतो. सो हा माझ्या आईच बरोबर काढलेला बाबांनी माझा फोटो आहे.
पण वय कधी किंवा काय असं आठवतंय?
मी असेन मला वाटतं 4-5 वर्षांची असेन.
4-5 वर्ष. आणि हा फोटो आलाच पाहिजे.
माझं आयुष्य. <laughs> हो, तो सगळीकडे आहे.
<laughs>
आणि ॲक्चुअली मला हे हे जे समहाऊ काही फोटोज ना असं की अरे हे काय आहे?
काय?
<laughs> हे नको. कारण की मी आता मला कळतं की ना आपल्या लग्नात ना आपण भयंकर टेन्शनमध्ये असतो. म्हणजे मला आठवतं की मी जेवणही 5-5:30 केलं होतं आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा लगेचच शूटिंगला मी आले आणि सगळे म्हणाले आम्ही हे खाल्लं, आम्ही ते खाल्लं.
हं.
म्हटलं काय हे होतं? <laughs> सो हे कसं आहे? सो हो, ह्या आठवणी आहेत. आणि त्यातल्या त्यात नीरज तर इतका म्हणजे शाय आहे.
हां.
सो माझी चिडचिडच होत होती. सगळ्या फोटोजमध्ये मी लग्नाच्या चिडलेले आहे की काय प्रॉब्लेम आहे, एक फोटोला काय प्रॉब्लेम. सो असे सगळे ते फोटो आहेत.
मला वाटतं पहिल्यांदा मृणाल फोटोसाठी चिडली असेल ना?
<chuckles> हो, आणि फोटोग्राफर्सवर बिचाऱ्या की जो आमच्या घरून आला होता मनोज म्हणून, तर त्याने मला हसताना पाहिलंच नाहीये.
हं, हं.
<laughs> So sorry Manoj. <chuckles>
<laughs> मला वाटतं असं पुन्हा एकदा एक छोटंसं लग्न कर तू फोटोजसाठी खास.
बापरे, नाही, मी छोटंसं लग्न करीन, मी कुणालाच बोलवणार नाहीये.
नाही, नाही, तू फक्त फोटोग्राफर मनोजला बोलव <laughs> आणि त्याला दाखव.
हो, खास फोटोशूटसाठी.
खास फोटोशूटसाठी.
हो.
एक लास्ट फोटो आहे माझ्याकडे.
पहिला गणेशोत्सव आहे लग्नानंतरचा आणि हा माझ्या सासरी काढलेला आहे. आणि नीरज मला भेटायला आला होता तेवढा काही खास लग्नानंतर पहिला सण म्हणून आला होता गणपती.
हं.
सो तेव्हा आम्ही भेटलो होतो. सो हो, ते एक असतं ना नवखेपण, आणि आमच्या नात्यात बरेच वर्ष नवखेपण राहिलं कारण आम्ही खूप लांब राहिलो एकमेकापासून.
पण हां.
पण हा खासच आहे माझ्यासाठी.
वाह! Mrunal, thank you, thank you so much. खूप छान वाटलं तुझ्याबरोबर तुझ्या फोटोजच्या आठवणी आणि छान गप्पा झाल्या.
Thank you, rather thanks to you, कारण ह्या निमित्ताने मलाही खूप मागे जाता आलं.
<chuckles> हां, हां.
जरा एक वेगळं काहीतरी. आम्ही सीन्स आणि शूटिंग आणि सिरियल तर आपली चालूच आहे, पण छान वाटलं. Thank you so much.
Thank you.